हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला फक्त एका वाटीपासनं तांदळाचा मऊ लुसलुशीत असा ढोकळा दाखवणार आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. जे नवीन असतील की ज्यांना साधा स्वयंपाकही येत नाही आहे ते सुद्धा ही रेसिपी करू शकतात. एवढा सोपा आणि झटपट होणारा पदार्थ आहे. अजिबात फसणार नाही. तुम्ही कसाही करा पण तो फसणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. व्हिडिओ संपूर्ण पहा, मध्ये मध्ये ज्या टिप्स देते त्या नीट फॉलो करा, तुमची रेसिपी जरासुद्धा फसणार नाही आणि असाच मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ढोकळा तयार होणार तुमचा. हा ढोकळा खाताना अजिबात घास बसत नाही, अगदी बाहेरचा ढोकळा असतो सेम तसा होतो. ह्याच्यामध्ये एक ओलावासुद्धा राहतो, तो कशामुळे ते सुद्धा पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. एका वाटीत संपूर्ण फॅमिलीचा नाश्ता तयार होतो. तर प्लीज व्हिडिओ संपूर्ण पहा आणि नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी प्लीज एक लाईक नक्की करून घ्या, कारण की हा मऊ लुसलुशीत ढोकळा बघायच्या नादामध्ये तुम्ही लाईक करायला विसरून जाल. तर चला जास्त वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. खूप बेसिक साहित्यामध्ये हा ढोकळा तयार होतो. घरामध्ये जे कोणते तांदूळ असतील ते भिजत घालायचेत आपल्याला 2 तास. जर तुम्हाला सकाळसाठी करायचा आहे हा नाश्ता आणि मग सकाळ सकाळ वेळ नाही आहे भिजत घालायला तर रात्री झोपण्यापूर्वी भिजत घातलेत तरी चालणार आहे. कमीत कमी 2 तास तांदूळ भिजले पाहिजे आणि जास्तीत जास्त तुम्ही 5, 6, 7, 8 तास भिजवू शकता. त्यानंतर इथे मी 3 चमचे रवा घेतलेला आहे. आता रवा घालून घ्यायचा आणि एक मिरची घालते मी. तुम्ही हवं तर समजा तिखट खाणारे असाल तर जास्त मिरची घातली तरी चालेल. मी लहान मुलांसाठी करते त्यामुळे मिरची थोडी कमी घातलेली आहे. आता दही घ्यायचं आहे आपल्याला, एक 2 चमचे दही घालायचे आहे आपल्याला, मोठे 2 चमचे दही घालायचे ह्याच्यामध्ये. दह्यामुळे काय होतं, ढोकळ्याला खूप छान असा फ्लेवर येतो, थोडासा तो आंबटपणा येतो. लक्षात घ्या, दही खूप जास्त आंबट घ्यायचं नाही, ताजं दही घ्यायचं. त्यानंतरनं तांदूळ घालायचे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले होते, त्यानंतरनं ते भिजत घातलेले, नंतरनं त्याच्यावरचं पाणी काढून टाकलेलं आहे आणि व्यवस्थित तांदूळ निथळून घ्यायचा. जास्त पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं नाही आहे आपल्याला. खूप पाणी ॲड केलं तर आपलं जे बॅटर आहे ते पातळ होऊ शकतं आणि बॅटर जर पातळ झालं तर मग ढोकळा फसू शकतो. तर आता मी इथे वाटण वाटून घेताना एक 2-3 चमचे पाण्याचा वापर केलेला आहे फक्त आणि आपलं बॅटर थिक आहे. त्याला नंतर आपण मेजरमेंटने पाणी घालून व्यवस्थित करणार आहोत, ते मी पुढे तुम्हाला दाखवेल. आता हे आपण भांड्यामध्ये काढून घेऊया जे आपण बॅटर तयार करून घेतलं इथे. तुम्ही आत्तापर्यंत पाहिलं असेल खूप बेसिक साहित्य वापरलेलं आहे आपण, खूप जास्त काही ह्याला लागत नाही आणि पुढेसुद्धा कमी साहित्य लागणार आहे खूप, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. नक्की काय घालायचं आहे, आपण काय घालू शकतो ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता हे भांड्यामधलं जे काही आपण वाटून घेतलेलं होतं तांदळाचं पीठ ते काढून घेतलेलं आहे. तुम्ही ह्या वाटताना त्याच्यामध्ये अद्रकसुद्धा घालू शकता किंवा लसणाच्या 1-2 पाकळ्यासुद्धा घालू शकता, तुम्हाला जर त्याची टेस्ट आवडत असेल ढोकळ्यामध्ये तर. आता मी हे झाकून ठेवते, एक 10 मिनटासाठी झाकून ठेवायचं आपल्याला, कारण की आपण त्यात रवा घातलेला आहे आणि रवा फुलायला एक 10 मिनटं तरी दिले पाहिजे. तर आता हे पाहू शकता तुम्ही 10 मिनटं झालेले आहेत आणि हे घट्ट आहे खूप बॅटर. आपण ह्यात पाणी ॲड करणार आहोत, थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे, खूप एकदम पटकनी जास्त पाणी टाकायचं नाही. थोडं थोडं पाणी टाकून हे एकाच पोझिशनमध्ये हलवत राहायचं, जेणेकरून हे पीठ छान मऊ होईल. किमान 2 ते 3 मिनटं तरी छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला आणि पाणी मध्ये मध्ये टाकायचं आहे. म्हणजे आता हे बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय मला, त्यामुळे मग मी पुन्हा थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने पाहायचं की व्यवस्थित झालं आहे का नाही किंवा खूप घट्ट वाटतंय का, खूप पातळ आहे. जर खूप चुकून तुमच्याकडनं खूप जास्त पातळ झालं तर काय करू शकता तुम्ही, 1-2 चमचे रवा मिक्सरला फिरवून ह्यामध्ये ॲड करू शकता जर चुकून पातळ झालं तर. तर अशा काही टिप्स मी मध्ये मध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करून घ्या. आता आपण चवीनुसार मीठ घालूया याच्यामध्ये. लक्षात घ्या आपल्याला ह्यामध्ये खूप साहित्य घालायचे नाही आहेत, त्यामुळे मग फक्त कोथिंबीर घालते मी. पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही युनिक ढोकळा म्हणून ह्यामध्ये भाज्यासुद्धा ॲड करू शकता. आता मी कोथिंबीर घातलेली आहे, व्यवस्थित छान ते मिक्स करून घेतले. त्यानंतर ना आपल्याला सगळ्यात आधी न विसरता हे करायचे ते म्हणजे ताटाला तेल लावून घ्यायचे आणि एकीकडे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचे. त्यानंतरच जी पुढची प्रोसेस आहे ती करणार आहे आपण. तर आता ताटाला सगळीकडनं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. जर तुमच्याकडे उकडी पात्र असेल तर तुम्ही त्याला तेल लावून घ्या, माझ्याकडे नाही आहे म्हणून मग मी ताटाला लावलेले आहे. आता इथे त्यानंतरनं तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, त्याला फोडणी द्यायची आपल्याला. फोडणीमध्ये मी मोहरी, जिरं आणि कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर हिंगसुद्धा ॲड करू शकता आणि तुम्हाला ढोकळ्याचा कलर जर पिवळा हवा असेल तर इथे चिमूटभर हळद ॲड करू शकता. हळद खूप जास्त टाकायची नाही, एक चिमूटभर हळद तुम्ही इथे ॲड करू शकता जर तुम्हाला पिवळा कलर हवा असेल ढोकळ्याला तर.
आता हे व्यवस्थित छान आपण फेटून घेऊया. खाताना कोणीसुद्धा म्हणणार नाही की हा तांदळाचा ढोकळा आहे आणि तुम्हाला वाटेल की झालं आता हे त्याच्यामध्ये टाकायचं आणि झालं, तसं नाही आहे. अजून खूप बारीक सारीक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सांगायच्यात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. इथे इनो घातलेला आहे मी आता आणि इनो ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आणि पटापट हे हलवून घ्यायचं. ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची, कारण की इनो खूप लवकर ॲक्टिवेट होतो, तेवढ्याच लवकर तो डिॲक्टिवेटसुद्धा होतो. त्यामुळे ही प्रोसेस फास्ट करायची आणि लगेचच हे जे मिश्रण आहे ते आपल्याला त्या ताटामध्ये ओतून घ्यायचे. लक्षात घ्या, इनो टाकल्यानंतर ना आपण काही सेकंदच फक्त हे बॅटर मिक्स करून घ्यायचे, कारण की इनो जेवढा लवकर ॲक्टिवेट होतो तेवढ्याच लवकर तो डिॲक्टिवेटसुद्धा होतो. त्यामुळेच आपण आधीच कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि ताटालासुद्धा आधीच तेल लावून घेतलेलं आहे. ही फक्त स्टेप जी आहे ती स्किप करू नका आणि म्हणजे आधी इनो मिक्स करून नंतर ना तुम्ही ताटाला तेल लावत जर बसलात तर त्यामध्ये वेळ जाईल आणि तुमचा डोसा एवढा फुलणार नाही, तर ती काळजी घ्या. सगळ्यात आधी ताटाला तेल लावून घ्यायचं आणि कढई गरम करायला ठेवायची पाणी घालून. आता इथे मी चिली फ्लेक्स जे आहेत ते घालते वरतून, कारण की त्याने दिसतं खूप सुंदर, त्यामुळे मी चिली फ्लेक्सचा वापर केला आहे फक्त. त्याची म्हणावी अशी टेस्ट नसते चिली फ्लेक्सला, प्रत्येकाला माहीत असेल, पण चिली फ्लेक्स वरतून टाकल्यामुळे आपला जो ढोकळा आहे त्याचं रूप खूप जास्त खुलून येतं. आणि थोडीशी कोथिंबीरची पानं घातली आहेत. हे सगळं पटापट घालून घ्यायचं आणि मग लगेचच आपल्याला हे कढईमध्ये ठेवायचे. कढईमध्ये मी खाली एक प्लेट ठेवली आहे, जेणेकरून ताट आहे ते क्रॉस होऊ नये म्हणून मी प्लेट ठेवली होती, पण पुढे काय झालं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर काय होतं, काही वेळेस स्टीमर नसल्यामुळे ह्या प्रॉब्लेम्स कधी कधी येतात. तर माझ्याकडे ते स्टँड नाही आहे जे आपण कढईमध्ये ठेवू शकतो, ते मी लवकरच घेईन आणि मग पुन्हा वेगळा ढोकळा तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता काय झालं, हे ताट झालेलं क्रॉस आणि मग ते बॅटर सगळं एक साईडला आलं, त्यामुळे तो थोडासा क्रॉस झाला आहे, पण टेस्ट एक नंबर होती, अफलातून होती. आणि ज्या साईडनी चपटं झालं आहे त्या साईडनीसुद्धा तो खूप जाळीदार असा झाला होता, मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर आता हे खूप वेळ पाण्यात ठेवायचं नाही, एक 20 मिनटं आपण झाकण ठेवून बारीक गॅसवरती हे होऊन दिलेलं आहे. त्यानंतरनं पाण्यातनं बाहेर काढून घ्यायचं, थोडं थंड होऊन द्यायचं. खूप जास्त गरम असताना वड्या पाडायला घ्यायच्या नाहीत कधीच. थोडासा ढोकळा थंड होऊन द्यायचा. आणि तुम्ही पाहू शकता जाळी किती सुंदर आली आहे. ही जाळी काहीच नाही आहे, मी आतमध्ये कट करून दाखवते नंतर बघा. तोपर्यंत प्लीज मी हे कट करते तोपर्यंत एक लाईक नक्की करून घ्या, व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर, कारण की तुमचं एक एक लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि एकदा तरी हा ढोकळा करून पहा, केल्यानंतरनं सुद्धा मला सांगायला विसरू नका की ढोकळा कसा झाला होता. तर आता हा ढोकळा आहे म्हणून मी चौकोनी स्लाईस करून घेते, ह्याच्या चौकोनी तुकडे करून घेते. तुम्ही हवं तर ह्याचे तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये काप केले तरीसुद्धा चालणार आहे. तुम्ही हा ढोकळा मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता.
तर आता इथे मी वड्या कापून घेतलेल्या आहेत आणि अगदी सहज निघतात ह्या वड्या. तुम्ही हाताने सुद्धा अगदी सहज काढू शकता, पुढे मी दाखवेलच. जाळी पाहू शकताय तुम्ही किती छान आली आहे आपल्या ढोकळ्याला. यात अजूनही एक पदार्थ आपल्याला ॲड करायचा आहे. तुम्हाला वाटेल रेसिपी झाली, पण असं नाही आहे. अजून जो खूप जास्त महत्त्वाचा आहे तो पदार्थ ॲड करायचा राहिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर जो पदार्थ ॲड करायचा राहिला आहे ते म्हणजे हे पाणी. बरं, हे पाणी कशाचं आहे तर साखरेचं पाणी आहे. हे साखरेचं पाणी आपण आधीच करून ठेवायचं. ज्यावेळेस आपण ढोकळा थंड करायला ठेवतोय त्यावेळेस साखरेचं पाणी करून घ्यायचं. साखर छान वितळली की मग काप करून घ्यायच्या आधी, त्यानंतरनं हे पाणी या ढोकळ्यावरती टाकायचं. तुम्हाला वाटेल अरे खूप पाणी झालं की काहीतरी, नाही, हे संपूर्ण पाणी आपल्याला ढोकळ्यावरती टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे ढोकळा खाताना घास लागत नाही किंवा मग घशामध्ये असं गुंतल्यासारखं होत नाही, कोरडा कोरडा वाटत नाही, खूप छान होतो. एकदा अशा पद्धतीने करून बघा तुम्ही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरतून तडका दिलात तरी चालणार आहे. आपण आधी तडका दिलेला आहे त्यामुळे मग मी वरतून पुन्हा तडका दिलेला नाही आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरतूनसुद्धा तडका देऊ शकता. आणि पाहू शकताय तुम्ही किती छान असा आपला ढोकळा झालेला आहे. घरातल्यांना सगळ्यांना पुरेल एवढा होतो एका वाटीपासनं, त्यामुळे नक्की करून बघा. आणि जाळी अफलातून येते, बाहेरच्या ढोकळ्यालासुद्धा मित्र म्हणेल मागे सारेल हा ढोकळा, एवढा छान होतो. त्यामुळे नक्की एकदा करून पहा आणि जेव्हा कराल तेव्हा मला कमेंट करूनसुद्धा सांगा. अजून तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील आपल्या चॅनलवरती ते सुद्धा मला सजेस्ट करत जा, जेणेकरून मी त्या रेसिपी तुमच्यापर्यंत आणू शकेल. आता हे ढोकळा मी सगळा प्लेटमध्ये काढून घेते आणि सोबतच तुम्हाला दाखवते. प्रत्येक पीसला खूप छान अशी जाळी पडलेली असते. आशा करते तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेलच आणि आवडला असेल तर लाईक नक्की करून घ्या. अशा छान छान रेसिपीजसाठी आणि सोप्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि खूप जणांपर्यंत शेअर करा. जे ढोकळा लवर आहेत त्यांच्यापर्यंत ही रेसिपी नक्की पोहोचवा. Thank you so much for watching. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.